कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
55-60% पर्यंत मतदान होतं. यावेळेला ते क्रॉस करेल, किमान 70%पर्यंत वोटिंग जावे अशी अपेक्षा आहे.
शहरात पावसाची हजेरी सुद्धा झालेली आहे आणि मतदान सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. काय सांगाल, किती टक्केवारी या ठिकाणी होऊ शकते?
उलट पावसाचा सावट असल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढायची मला अपेक्षा आहे, कारण आपल्याकडे उन्हाचा त्रास आहे. तापमान जर पाहिलं तर इतकं असतं की उन्हाच्या त्रासामुळे उलट लोक मतदानाला जायला टाळतात. आता वातावरण उलट चांगलं झालेलं असल्यामुळे मतदान जास्त निघेल अशी मला अपेक्षा आहे. आणि आतापर्यंत तर जर हिस्ट्री पाहिली तर एक 55-60% पर्यंत मतदान होतं. यावेळेला ते क्रॉस करेल, किमान 70%पर्यंत वोटिंग जावे अशी अपेक्षा आहे.
हो, बरेचसं काही जणांचे नावं सुद्धा नाही मिळत आहे.
ही जेव्हा फायनल यादी जाहीर होते मतदान यादी, तेव्हा सगळं चेक करायला पाहिजे. लोक आज कंप्लेंट करताय, माझं नाव नाही आहे, तिच्या तिचा शिक्का आला आहे. ही सगळी ज्या प्रक्रिया आहे, ह्या वोटिंगच्या आधी सगळी यादी डिक्लेअर होते, प्रसिद्ध केली जाते, अनाऊन्स केलं जातं की याद्या डिक्लेअर झाल्या आहेत. त्यावेळेला नागरिक बघत नाही, चेक करत नाही आणि आता ऐन वेळेला माझं नाव नाही आहे, माझं नाव डिलीट झालेलं आहे. आता त्याचा काहीच उपयोग होणार नाही.
यंत्रणाबद्दल काय सांगाल प्रशासनाच्या?
प्रशिक्षण यंत्रणा त्याचं काम व्यवस्थितपणे करते आहे. सगळ्यांनी BLOनी घरोघरी जाऊन लोकांची नावं चेक केलेली आहे. काही प्रॉब्लेम असला तर याद्या चेक केलेल्या असतात, त्याच्यात जर आपलं नाव डिलीट झालं किंवा नाही आहे, काही चुका असेल तर तेव्हा ते कंप्लेंट करायची असते. पण लोक तेव्हा याद्या बघत नाही आणि आता ऐन वेळेला हा प्रॉब्लेम तयार होतो की माझं नाव नाही. लोकांनी सजग राहणं आवश्यक आहे.
आव्हान काय कराल?
माझी विनंती सगळ्यांना हेच आहे, ज्यांची नाव नसेल त्यांचा भाग ठीक आहे, पण ज्यांची नावं आहे त्यांनी किमान वोटिंगला जायला पाहिजे. हे एक राष्ट्रहिताचं काम आहे. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. 100% मतदान जर झालं तर त्या दिवशी सगळ्याच पार्टीला म्हणजे त्याचं कॉग्निजन्स घ्यावं लागतं की लोक जागरूक झाले म्हणून. आज सगळ्यांच्या या अनास्थेचा फायदा सगळ्याच पार्टी घेत असतात, म्हणून सगळ्यांनी वोटिंगला जाणं आवश्यक आहे. देशहिताच्या दृष्टीने सगळ्यांनी वोटिंग केलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, ताईंचा विजय.
100% रक्षाताई या विजयी होणार आहे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.